सांगितलं ना.
हां.
सांगितलं ना.
मोबाईल नंबर सांग ना.
9766.
97 सांग ना पटापटा.
66.
हां.
79.
हां.
36.
हां.
74.
OTP आला तुम्हाला? OTP सांगा. 0127.
0127 शेवट कोणाचा नंबर? त्याच्यावर टाकून बघा कोणाचं नाव आहे. शेवटी नंबर टाकून लवकर घ्या ते आणा कोणाचं ते चालू करावं लागेल. ते तुम्हाला ते OTP नंबरला झाला.
ते आधार कार्डवर लिहिलेलं आहे ना. हा, लिहिलेलं आहे आधार कार्डवर बघ.
बाकीचं दुसऱ्याचं कर ना.
ओके. प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड, गोल्डन कार्ड जे आहे ते गोल्डन कार्ड काढण्याची मोहीम आरोग्य विभागाकडनं सतत चालू आहे. आणि जे काही आमचे सर्व आरोग्य कर्मचारी आहे, ANM आहे, सिस्टर आहे, त्याच्यानंतर फार्मसी ऑफिसर आहे, MPW आहे, SFW आहे, हे सर्व आरोग्य कर्मचारी गोल्डन कार्ड करायचं काम त्यांचं दैनंदिन काम सांभाळून हे काम करत आहे. आणि या कामाला मोठ्या प्रमाणात गती यावी याच्यासाठी आम्ही CSCचे जे जिल्हा प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती करून आता पुढच्या 4 दिवसामध्ये त्यांचे CSCचे VLE आमच्या सर्व आरोग्य केंद्रामध्ये आणि आपला दवाखाना, जे आपले 5 आपला दवाखाना आणि आरोग्यवर्धिनी 8 असे सर्व आरोग्यवर्धिनी आणि आपला दवाखाना आणि आमच्या 40 UPSCमध्ये मोठ्या प्रमाणात PMJYचं कार्ड काढण्याचं काम या 4 दिवसामध्ये होणार आहे. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी ते कार्ड जास्तीत जास्त काढून घ्यावे.
त्यासाठी काय लागणार, म्हणजे त्यांच्याकडे काय डॉक्युमेंट्स पाहिजे, कागदपत्र?
त्यांच्याकडे जे आहे रॅशन कार्ड जर त्यांचं eKYC झालेलं असेल तरी त्यांचं कार्ड निघेल. त्यांचं आधार कार्ड जर मोबाईलशी लिंक झालेलं असेल तरी त्यांचं हे निघेल, PMJY card किंवा गोल्डन कार्ड ज्याला म्हणतो ते निघेल.
ओके. या ठिकाणी कशा पद्धतीनं नोंदणी सुरू आहे आणि काय आवाहन करणार आपण? मावशी.
माननीय आरोग्य अधिकारी साहेब मंडलेचा साहेब व जीवशास्त्रज्ञ मॅडम यांच्या आदेशानुसार मलेरिया डिपार्टमेंटतर्फे घरोघरी जाऊन आयुष्यमान गोल्डन कार्ड करण्यात येत आहे. तर माझ्या झोन नंबर 5मध्ये मी घरोघरी जाऊन आयुष्यमान कार्ड करून देत आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना लिंक नाही आहे आधारशी नंबर आणि काही जणांचा सेंडिंग नाही आहे राशन कार्डशी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो आहे.
आपण मलेरिया विभागाचे असूनसुद्धा गोल्डन कार्ड वगैरे काढण्याचं काम करताय, या बाबतीमध्ये इतर कामांना फाटा मिळत नाही का?
नाही, आमचं दैनंदिन काम करून आम्ही कार्ड बनवतो आहे. आमचं दैनंदिन आमच्यासोबतच पंप आणि ॲबेटिंगसोबत करून घेतो आहे आणि त्यानंतर आम्ही आयुष्यमान कार्ड काढतो आहे.
एका टीममध्ये किती कामगार आहे?
माझ्या एका टीममध्ये कार्ड बनवणारे 5 जण आहेत आणि फवारणी करणारे 3 जण आहेत, म्हणजे टोटल 8 जण आहेत.
किती ठिकाणी हा सर्वे चालू आहे सध्या?
हा माझ्या झोन नंबर 5मध्ये चालू आहे आणि तसं तर सगळ्या औरंगाबादमध्ये करायचं आहे. प्रत्येक झोनला सरांनी आदेश दिलेला आहे.
झोन 5मध्ये किती कामगार आहे सध्या या टीम?
झोन 5मध्ये टोटल 20 कर्मचारी, 18 कर्मचारी आहे. त्यापैकी 8 माझ्यासोबत आहे, 10 जण त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये फवारणीला पाठवलेले.
दिवसभरामध्ये किती नोंदणी होती?
दिवसभरामध्ये 150 ते 200 होतात. त्याच्यामधून तयार कार्ड 100 ते 125 कार्ड होतात.
काय नाव आपलं?
माझं नाव नंदकुमार रमेश झाडगे.